नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचा खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांचा आशीर्वाद असंच आपल्यावरती नेहमी असावं ही स्वामींचरणी प्रार्थना आहे. तर आता जी बुधवार आहे त्या दिवशी आपलं कालाष्टमी आहे. बुधवारी कोणता वार येणार आहे? तर बुधवारी आपला 12 तारीख येणार आहे, ज्या दिवशी कालभैरव महाराज आहे त्यांची जयंती आहे बुधवारी. तर आता ही कालभैरवाबाबत आज आपण त्यांची कोणतं उपवासना करायची आहे, कोणती सेवा करायची आहे, त्यांचा अवतार कसं निर्माण झालेला आहे, त्यांची जागृत स्थानं, त्यांची महत्त्व, त्यांचा महिमा या सगळ्या बाबतीत आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपण जाणून घेऊया की कालभैरव जे महाराज आहे त्यांचा अवतार कसा झाला आहे. एकदा अगस्त्य ऋषींनी कार्तिकेय स्वामींना विचारले की 33 कोटी देवामध्ये सर्वश्रेष्ठ कोणते देव आहेत? त्यावेळी सुमेरू पर्वतावर घडलेली अवतार कथा घटना त्यांना ऋषींना सांगितली. ती काय घटना होती की सुमेरू पर्वतवर कोणती घटना झाली होती ते आपण पाहूया. सर्व ऋषीमुनी या पर्वतावर जमले आणि त्यांनी ब्रह्मदेवास प्रश्न केला की सर्व देवात सर्वश्रेष्ठ कोण? तेव्हा भगवान विष्णू व ब्रह्मदेवात श्रेष्ठत्व वरून वाद झाला की कोण सर्वश्रेष्ठ आहे, भगवान विष्णू आहे की ब्रह्मा आहेत. त्यावेळी सर्व चार वेदांचा सल्ला घेण्यात आला आणि त्यांनी मात्र कोण श्रेष्ठ आहे म्हणाले तर ना ब्रह्मा ना विष्णू, तर कोण श्रेष्ठ आहे? शिवशंकर जे भगवान आहेत ते सर्वश्रेष्ठ आहे असं चारही वेदांनी सांगितलं. ते एकूण दोघेही जो ब्रह्मा आणि विष्णू आहेत ते दोघे पण देव का आहे शिवांची निंदा करू लागले की ते सर्वश्रेष्ठ कसे आहेत, मी सर्वश्रेष्ठ आहे. ब्रह्मा म्हणू लागले नाही, मी सर्वश्रेष्ठ आहे. आणि त्यानंतर ते दोघांनी शिवाची निंदा करू लागले. तेव्हा श्री शिवशंकरास भयंकर क्रोध उत्पन्न होऊन भैरव उत्पन्न झाले, कारण दोघे पण शिवनिंदा करत होते म्हणून. त्याच जेव्हा तो अवतार उत्पन्न झाला त्याला काल भैरव असे म्हणतात, जो पापांचा काळ आहे असं. त्याने उत्पन्न झाल्याबरोबर आपल्या डाव्या फक्त करंगळीच्या नखाने ब्रह्मदेवाची जो निंदा करणारा जो ब्रह्मदेव होतोय, जेव्हा ते निंदा करायचे त्यांना 5 मुख होती. 5 मुख, त्यामधलं जो मुख भगवान शिवाची निंदा करत होतो तो जे मस्तक, तो पाचवा जो मस्तक आहे त्यांनी काय काढले, तोडून टाकले. कोणी तोडले?
कालभैरवांनी. दोन्ही देवांनी यावेळी कालभैरवाची स्तुती केली, कारण की ते काय झाले, खूप भिवून गेले ना, त्यामुळे ते कालभैरवांची स्तुती करू लागले की नाही आम्ही क्षमा मागतो असं वगैरे. कालभैरव हे शिवांच्या क्रोधातून उत्पन्न झालेलं आहे. काळांचा काळ असे कालभैरव मांडलं गेलेला आहे, जो भगवान शिवांचा अंश अवतार आहे. तर अशा प्रकारे जे कालभैरव आहे त्यांचा निर्माण झालेला आहे, म्हणजे त्यांचा उत्पन्न झालेला आहे. अशा या प्रकारे कालभैरवांचं महाराजांचं मंदिर आहे. आम्ही काशीला गेलो होतो तेव्हा तिकडे कालभैरव महाराज आहे, त्यांचं मंदिर आहे. त्याचा काय महिमा आहे आपण बघू. कारण आता त्यांनी ब्रह्माची हत्याच केली एक प्रकारे, कारण ते ब्रह्म होते ते आणि त्यांचे मस्तक तोडले, मग त्यांच्या हाताने कालभैरवच्या हाताने ब्रह्महत्या याचा पाप झालेला आहे, कारण ब्रह्महत्या ही पाप म्हणलं जातं. तर याचा हा पाप दूर व्हावे म्हणून अनेक तीर्थक्षेत्री त्यांनी यात्रा केली, परंतु जेव्हा ती काशी क्षेत्री प्रवेश केला त्यांनी, त्यावेळी ब्रह्महत्येपासून मुक्ती त्यांना मिळाली. काशीमध्ये आल्यावर त्यांना ब्रह्महत्यापासून मुक्ती मिळाली. त्याच जे ब्रह्म आहे त्यांचा जो मस्तक पडला हातातून, कालभैरवांच्या हातातून, तिथेच कपालमोचन असं प्रसिद्ध नाव झालेलं आहे. यावेळी भगवान शंकराने जे आहे त्या काशीचा मुख्य कोतवाल म्हणून त्यांना तिकडेच राहण्याची आज्ञा दिली की तुम्ही इकडे काशीचे कोतवाल व्हा आणि तुम्ही इकडेच स्थिर व्हावा. आहे तो कालभैरव मंदिर आहे, आम्ही जाऊन आलेलो आहे. नाही कोणी गेले तर नक्की जा. आम्ही कुंभ मेळा होता त्यावेळेला आम्ही प्रयाग करून कालभैरव महाराजांना म्हणजे काशीला जाऊन आलो होते. खूप छान असे काशी, मी नाही सांगू शकत शब्दामध्ये किती सुंदर नगरी आहे, किती शांतता आहे, काहीतरी एक अद्भुत चमत्कार आहे तिथे. नक्की आवर्जून जा. आम्ही 4 दिवस राहिलो होतो त्यावेळी तिकडे. तर चला दुसऱ्या गोष्टी आपण हे करूया. तर यावेळी आपल्याला जे भगवान शंकर आहे त्यांनी तिकडं काशीचं कोतवाल म्हणून त्यांना सांगितलं की तुम्ही इकडेच राहा. आणि जे आता कपालमोचन जो मंदिर आहे, आधी कपालमोचन म्हणायचे, आता त्यांना कालभैरव मंदिर म्हणून असं सांगितलं जातं. आणि जो कोणी काशीला जातो तो कालभैरव महाराजांचे दर्शन घेतल्याशिवाय त्यांची ती यात्रा पूर्ण होतच नाही. त्यामुळे जर कोणाला माहीत नसेल तर प्लीज या माहिती त्यांना शेअर करा की काशीला जर तुम्ही गेलेला आहे तर कालभैरव महाराज आणि तिकडे तुम्हाला पिण्यासाठी पाणी दिलं जातो. तो ॲक्च्युली पाणी नसून तो अमृत असतो, म्हणजे अनेक आजारावर काम करणारा तो पाणी असतो, तीर्थ असतो, इतका पवित्र, इतका गोड, म्हणजे आरोग्यासाठी चांगलं असणारा असा हा कालभैरव मंदिरमध्ये तुम्हाला पाणी दिलं जातं. अवश्य प्या ते पाणी. आणि त्यानंतर तिकडे बटुक भैरव जे आहे, महाकाळ बटुक भैरव, हे पण बटुक भैरव बी कोण आहेत, हे आपले भगवान शंकर आहेत, त्यांचेच अवतार आहेत. व स्वर्णकर्षण भैरव ही तीन, महाकाळ बटुक भैरव व स्वकर्षण भैरव ही तीन मुख्य स्वरूप म्हणजे साक्षात शिवशंकरच आहे, म्हणजे हे शंकराचाच अवतार आहे. तसेच क्षेत्रपाल, ईशान, चंडेश्वर, मृत्युंजय, मंजुकोश, अर्धनारीश्वर, नीलकंठ, दंडपाणी, दक्षिणमूर्तीवीर हे सर्व जे अवतार आहेत ते शिवशंकराचे अवतार आहेत. कारण का आपले जे भगवान शंकर आहेत ना, यांचे टोटल जर भैरव म्हणलं ना, कालभैरव आहे, अष्टभैरव आहे, अशा वेगळे वेगळे प्रकारचे जर आपण भैरव फक्त संख्या मोजलं ना तर 64 भैरव आहेत, 64 भैरवांचे रूप आहेत आणि ते वेगळे वेगळे भैरव आहेत. ओके, आणि त्यामध्ये 8 भैरव जे आहे ते 8 दिशाचे रक्षक मानले जातात आणि ते 8 गटामध्ये हा डिवायडेड आहे. म्हणजे दिवसाचे जसे 8 प्रहर असतात ना, तर एक प्रहरमध्ये एक भैरव, दुसऱ्या प्रहरमध्ये 2 भैरव, दुसरा आणि तिसऱ्यामध्ये तिसऱ्या, असे 8 आणि असे आठवड्याचे 8 म्हणजे आठी आठी 64, 8 एका दिवसाचे 8 प्रहर आणि 8 दिवसाचे 8 प्रहर, म्हणजे 8 गुणिले 8 64 असे जे कालभैरव आहेत हे तिकडे ते जे दिशांचे आहे ते रक्षण करत असतात. मग आणि आता बघूया की आपण महाराष्ट्रामध्ये कोणती जागृत स्थाने जिकडे आपण कालभैरवांची सेवा करू शकतो. तर सर्वात महत्त्वाचा त्र्यंबकेश्वर येथे जे गुरुपीठ आहे तिकडे कालभैरव महाराजांची मूर्ती आहे आणि खूप चांगलं तिकडं सेवा केली जात असते. त्यानंतर जे रायगड जिल्हा आहे तिकडे तुम्हाला हरिहरेश्वर इकडे श्रीवर्धनजवळ जर हरिहरेश्वर आहे तिथे तुम्हाला कालभैरवांचा जागृत स्थान मिळून जाईल. पुणे येथील पण कसबा पेठ आहे ते तिकडे मंदिर आहे, ते 325 वर्ष आधीचं ते मंदिर आहे ॲक्च्युली, तर तिकडेसुद्धा तुम्हाला कालभैरव महाराजांचं मंदिर मिळून जाणार आहे. त्यानंतर ठाणेमध्ये आहे कोपिनेश्वर मंदिर म्हणून आहे असं, जो खूप जुनं आहे. त्यानंतर मुलुंड येथे खंडोबा मंदिर आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पण खंडोबा मंदिर आहे, म्हणजे कालभैरवांचं मंदिर आहे. आणि जे जळगाव जिल्हा आहे रावेर तालुक्यामध्ये तिकडे पण मिळणार आहे कालभैरवांचं मंदिर. त्यानंतर कालभैरवाष्टक तिकडं म्हणलं जातं, नक्की खूप छान असतं. रोज तुम्ही नक्की म्हणत जा तुमच्या घरामध्ये कालभैरवाष्टक, कारण की जर आपल्या घरामध्ये पिशाच हे असेल, संबंध बाधा झालेला असेल किंवा कोणताही जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीला पिशाच संबंध बाधा झालेला आहे ना, त्यांना कालभैरवाच्या जर मंदिरामध्ये तुम्ही घेऊन गेलं तर त्यांचं जे काही बाधा असेल ते मुक्त होत असतो आणि त्यापासून त्यांना सुटका होत असते. आता उपासना आपल्याला काय काय करायची आहे कालभैरव महाराजांसमोर त्या दिवशी, तर 12 तारखेला कालभैरव जयंती आहे, नक्की करा. आपल्या पत्रिकेमध्ये जे काही पितृदोष असेल तर ते कालभैरवांच्या नित्यपठणाने तो 6 महिन्यात दूर होत असते आणि आपलं मनोबल वाढत असतो. रोज 11 वेळा सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा किंवा दुपारी म्हणा, जेव्हा तुम्हाला वेळ मिळतो त्यावेळेला 11 वेळा कालभैरवाष्टक नक्कीच म्हणा, जेणेकरून आपल्या घरातलं पितृदोष संपत असतो. आणि घरामध्ये जेव्हा आपण दिवे वगैरे लावत असतो, सकाळ म्हणा किंवा संध्याकाळ म्हणा, त्यावेळी आपल्याला अगरबत्ती लावायची, दिवा लावायचं, त्यानंतर कालभैरवाष्टक म्हणायचं. आणि जो अगरबत्तीची रक्षा जी येते ना, ती आपल्या घरामध्ये थोडी थोडी प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडी थोडी फुंकायची. आणि त्यानंतर जे घरामध्ये व्यक्ती असतात जितके ना, ते सगळ्यांनी ती उदबत्ती रक्षा लावावी आणि ती उतरती लावावी. जसं आपण कुंकू लावतो पुरुषांना चढती, तसं चढती न लावता ती रक्षा उतरती लावावी. अशा प्रकारे या घरामध्ये तुम्ही करा, कारण की घरामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी असते ते सगळं जे निगेटिव्ह एनर्जी आहे तो निघून जात असते. आणि आता कोणाच्या आयुष्यामध्ये खूप काही प्रॉब्लेम्स असतात, जसं की एखादा घरातला माणूस हरून जातो किंवा डायव्होर्सपर्यंत केस येऊन जातं, लग्न एकतर उशिरा होतो, होतच नाही, खूप अडचणी झाल्या आणि त्यानंतर जर लग्न झालं तर तीही लग्न काय होतो डायव्होर्सपर्यंत येऊन जाते. किंवा आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती वादळामध्ये गेलेला आहे, एखादा व्यक्ती वीजकडून मेलेला आहे किंवा घर सोडून गेलेला आहे किंवा कोणत्याही प्रकारचं व्यक्ती जर बाहेर गेलेला आहे किंवा सासरी आपल्या मुलींना वगैरे विनाकारण काही न करता त्रास होत असतो नाही का, आणि नोकरीमध्ये म्हणा किंवा सडनली कोणत्या तरी अनएक्सपेक्टेड काहीतरी म्हणतात ना, आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम्स येऊन जातात किंवा जे गुंडे वगैरे आहे त्यापासून तुम्हाला धमकी मिळत असेल, अशा प्रकारचे पिशाच बाधा जे काही म्हणजे सगळ्या प्रकारचे जे प्रॉब्लेम्स आहे त्यासाठी तुम्ही रोज किंवा 108 वेळा किंवा 11 वेळा जे आहे ते कालभैरव अष्टक आपल्याला म्हणायचं आहे. ते तुम्ही घरातलेच प्रत्येक व्यक्तींनी वेगळे वेगळ्या म्हणायचं असं नाही. जसं घरामध्ये आमच्या 4 जण आहे, जर आपण 11 वेळा म्हणालं तर 11 गुणिले 4 म्हणजे 44 वेळा कालभैरवाष्टक आपण म्हणलं गेलं असं समजलं जातं. तर घरामध्ये किती सदस्य आहे त्याप्रमाणे तुम्ही कालभैरवाष्टक म्हणू शकता. तर कालभैरवाष्टकचं जर तुम्ही कोणतीही सेवा जर करायचं असेल आणि कमीत कमी कालभैरव महाराजांच्या जयंतीच्या दिवशी आपल्याला एक नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, फुलं वगैरे घेऊन जायचं, कालभैरवाच्या मंदिरामध्ये तो अर्पण करायचा, त्यांचा मानसन्मान करायचं, दिवा लावायचा, थोडंसं तेल, अगरबत्ती, खडीसाखर किंवा पेढा, नारळ, फुलं वगैरे सगळं घेऊन जा. कालभैरव महाराजांची पूजा करा, त्यांचा मान सन्मान करा आणि 11 वेळा कालभैरवाष्टक आपल्याला म्हणायचं आहे. आणि जर जमलं तर नैवेद्य, आरती, अभिषेक वगैरे करून तुम्ही परत घरी येऊ शकता. हे खूप चांगलं, म्हणजे तुम्हाला आयुष्यामध्ये खूप फरक पडणार आहे. हे जागृत देवता आहे, त्यामुळे संकटाच्या वेळी ते नक्कीच हाक मारलं तुम्ही तर त्यांना हाक मारून बघा, नक्कीच ते येत असतात. एकदम जागृत देव आहे. आणि शक्य झालं तर रविवारी किंवा कालाष्टमीला आपण एखाद्या मंदिरामध्ये कालभैरवांचं जाऊन नारळ, खडीसाखर ठेवायचं आणि 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणून आपल्याला हे करायचं आहे. आणि या वेळेला जे तुम्ही प्रसाद घेऊन जाणार आहे तो प्रसाद घरी आणायचा नसतो. ही जे देवता आहे ते सत्याचा न्यायनिवाडा करत असतात, जे अपराध करत असतात त्यांना अवश्य दंड देत असतात. म्हणूनच काशीमधून जेव्हा आपण वापस आपल्या घरी येत असतो त्यावेळेला आपल्या हातामध्ये काळा गंडा बांधलेला असतो. तर अशा प्रकारे जर आपल्याला आयुष्यामध्ये संकट विरहित आपल्याला जर जगायचं असेल तर रोज किमान एक वेळा तरी कालभैरवाष्टक नक्कीच वाचायला हवं. कारण जेव्हा आपण कालभैरवाष्टक वाचत असतो तेव्हा आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या फॅमिलीच्या आजूबाजूला, आपल्या घराच्या भोवती एक कवच निर्माण होत असतो, जो की खूप पॉवरफुल असतो. तुम्हाला अनेक संकटापासून तुमची सुटका होत असते. तर अशा प्रकारे बुधवारी म्हणजे कालभैरवची जेव्हा जयंती असते त्यावेळी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायचं आहे. या दिवशी तुम्ही जर ही कथासुद्धा ऐकली की कालभैरव महाराजांचा अवतार जन्म कसं झालेला आहे तर ते सुद्धा तुमच्यासाठी खूप पुण्याचा ठरणार आहे. तर सगळ्यांना शेअर करा आणि जे सांगितलेलं आहे उपासना, मानसन्मान, कालभैरवाष्टक म्हणणं, कालभैरवांची कथा ऐकणं, ते सगळं करा, जेणेकरून तुम्हालाही तुमच्या आयुष्यामधलं प्रत्येक जे संकट आहे ते निघून जाणार आहे. श्री स्वामी समर्थ. प्रत्येकापर्यंत ही व्हिडिओ नक्की पोहोचवा. व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुक, ट्विटर जिकडे तुम्हाला शेअर करायचं आहे तिकडे शेअर करा. श्री स्वामी समर्थ. कर भला तो हो भला.